नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
प्रजासत्ताक दिनानिमित्त युवा ग्रुप गावभाग यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबीर संपन्न. युवा ग्रुप गावभाग इचलकरंजी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा लाभ गावभाग परिसरातील नागरिकांनी घेतला. प्रमोद बचाटे यांच्या मार्गदर्शनात युवा ग्रुप गावभाग इचलकरंजी यांच्या वतीने दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात येते. त्याचबरोबर युवा ग्रुपच्या वतीने वर्षभरात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. सव्वीस जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला युवा वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर आयुष्यमान golden card, Abha card, PAN card मोफत काढून देण्यात आले. याचाही परिसरातील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. तर रोहित कलागते या दिव्यांग विद्यार्थ्याला मान्यवरांच्या हस्ते सायकल प्रदान करण्यात आली. यावेळी मार्गदर्शनपर बोलताना वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी म्हणाले, प्रमोद बचाटे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने धडपडत असतात. विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर विविध उपक्रम राबवून युवकांच्यामध्ये प्रमोद बचाटे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून प्रमोदला नगरसेवक करण्यासाठी प्रयत्न करूया, असे आवाहन केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, ज्येष्ठ नगरसेवक सागर चाळके, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या आदींनी मनोगतात प्रमोद बचाटे आणि युवा ग्रुपच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी अडीचशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. प्रास्ताविकात प्रमोद बचाटे यांनी युवा ग्रुपच्या सामाजिक कार्याची माहिती विशद केली. स्वागत योगेश जेरे यांनी केले, तर आभार राजेंद्र बचाटे यांनी मानले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, राजतिलक लाहोटी, द्वारकाधीश सारडा, बाळासाहेब जांभळे, अरुण कुंभार, डॉक्टर राजू पुजारी, ॲडव्होकेट धीरज पारख, भारत श्री अजिंक्य रेडेकर, विश्वनाथ शिसोदे, प्रवीण बचाटे, अनिल हेडा, मेघराज पेटकर, बाळासाहेब बांगड, मारुती पुजारी, डी के हंकरे, दशरथ चव्हाण, अजित पाटील, सिद्धार्थ कुरबेटे, संग्राम स्वामी, अविनाश वेदांते, मनीष पमनानी, रवी हरगे, अनिकेत रोकडे, प्रवीण रावळ, सरदार मुजावर, प्रशांत चडची, वैभव पुजारी, अभिजित पाटील, अक्षय काकडे, प्रसाद लोकरे, शुभम केसरकर, महेश बागडी, प्रसाद काळे, अशोकजी पारीख, सुनील तांबेकर, मंथन हनबर, ओमकार पुजारी, गजानन लवटे, अतुल काकडे, सोमनाथ कुंभोजे, राहुल मगदूम, किरण विजयनगर, राजू मुजावर, समीर गोरवाडे, आकाश जाधव, अक्षय पाटील, सागर सोलगे, गजानन सोलगे, बंडू हनबर, तेजस हनबर, सौरभ माने, किशोर विजयनगर, सूरज पोद्दार, सुहास मगदूम, अक्षय मगदूम, वरद जोंग, ताजुद्दीन अंकली, समीर आरकाटे आदींसह युवा ग्रुपचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.